नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये जयंत एका रूममध्ये येतो आणि रूमकडे बघत असतो आणि म्हणतो, माझ्या जान्हवीसाठी मी बेस्ट प्लॅन करणार आहे, असं काहीतरी ज्याचा तिने विचारही केला नसेल. सगळ्यात बेस्ट सरप्राईजसाठी तयार हो जानू. तो आता रूम मस्त डेकोरेट करतो, त्यामध्ये संगीतकारांचे फोटो लावतो, बॉक्समध्ये साडी काढतो आणि म्हणतो, जानू तुला कधी एकदा साडीत बघतो असं झालं आहे. सकाळी श्रीनिवास आवाज देतो, लक्ष्मी. लक्ष्मी पूजा करत येते, त्याच्या हाताला हात लावते. तो आता डोळे उघडतो आणि म्हणते, वाजले किती? आज फेरी मारायला जायचं नाही वाटतं, कामावर पण जायचं, चला आवरा. श्रीनिवास म्हणतो, फिरायला तर नाहीच, पण आज कामावर पण जायचं नाही. लक्ष्मी म्हणते, काय झालं? त्याच्या डोक्याला हात लावत म्हणते, बरं वाटत नाही का? तो तिचा हात पकडत म्हणतो, माझी तब्येत अगदी ठणठणीत आहे, आज मला दिवसभर तुझ्याबरोबर राहायचं आहे. ती लाजत म्हणते, चला काहीतरीच. आणि बरं का, जानूचं नुकतंच लग्न झालं, सणासुदीला तुम्हाला रजा घ्यावीच लागणार आहे, याचा अर्थ आज रजा नाही घेऊ शकत, कळतंय का? आता निमूटपणे कामावर जायचं, चला आता आवरून घ्या. ती निघून जाते. श्रीनिवास म्हणतो, मी हिच्यासोबत वेळ घालायचं म्हणतो आणि हिच्या मनामध्ये काय मुलांचाच विचार आहे. संतोष म्हणतो, विना चहा दे, आणि पेपर बघतो आणि म्हणतो, काय फालतूपणा आहे, सकाळी सकाळी पेपर उघडला की व्हॅलेंटाईनच्या बातम्या आहे, सगळा मूर्खपणा, काय करायचं याचं, लोणचं घालायचं. वीणा म्हणते, काय चाललं आहे तुमचं? ऐका ना, तुम्हाला नसेल कौतुक, लोकांना आहे, त्यांना साजरा करू द्या. संतोष म्हणतो, काय डोंबलाचा साजरा करतायत, लूट चालली लूट. 5-6 रुपयाला मिळणारा गुलाब 60-70 रुपयाला विकतात, त्याच्या आधी आठवडाभर वेगवेगळे दिवस चालूच असतात. आज काय म्हणे चॉकलेट डे, काय म्हणे टेडी डे, अरे काय करायचं एवढा खर्च. आजी आणि वीणा निगेटिव्ह मान हलवतात. तो म्हणतो, अरे त्यापेक्षा सेविंग करा. आजी म्हणते, काय झालं? तो म्हणतो, काय आजी, आज प्रेमी युगांचा दिवस. तेवढ्यात लक्ष्मी येते आणि म्हणते, सासूबाई हा घ्या चहा, गरम या, हळूच घ्या. आजी म्हणते, लक्ष्मी आज कुठला दिवस आहे माहिती का? आज प्रेमी युगलांचा दिवस आहे, म्हणजे तुमचा दिवस आहे. वीणा हसून म्हणते, अगं बाई. लक्ष्मी म्हणते, सासूबाई अहो मुलं आहे काय तुम्ही पण. हातामध्ये बुके घेऊन दारात एकजण येतो. भावना म्हणते, कोण हवं आहे तुम्हाला? ते म्हणतात, भावना. ती म्हणते, मीच आहे. तो म्हणतो, मॅडम तुमच्यासाठी बुके पाठवला. ती म्हणते, कोणी पाठवलं? तो म्हणतो, साहेबांचं नाव नाही माहिती, पण मला बुके द्यायला सांगितलं.
भावना बघते, त्यावर हार्ट असतो आणि त्यावर लिहिलेलं असतं. ती आता घेते आणि चुरगळते आणि म्हणते, हे घ्या आणि परत द्या. तो म्हणतो, मॅडम परत कसा देऊ? ती म्हणते, जसा आणला तसा द्या. तो म्हणतो, अहो सर रागवतील. ती म्हणते, मला काय सांगताय? तेवढ्यात आनंद येते आणि सगळं बघत असते. भावना म्हणते, इथवर मजल गेली या माणसाची, मला बुके पाठवला, काय समजता स्वतःला? खरं तर मी सिंचन वहिनीला सगळं सांगू शकते, पण तिला वाईट वाटेल. याचं जरा अतिच होतंय, काय करावं? जयंत जानूच्या डोळ्यावर हात ठेवतो आणि रूममध्ये आणतो. डोळ्यावर हात काढतो. जानू म्हणते, जयंत इथे अंधार आहे, काहीच दिसत नाही. तो म्हणतो, जानू पेशन्स, आणि लाईट लावतो. जानू रूमभर नजर टाकते आणि खूप खुश होते आणि म्हणते, जयंत तू कधी सजवली रूम? जयंत म्हणतो, ते महत्त्वाचं नाही आहे, तुझं व्हॅलेंटाईन गिफ्ट. ती आता कपडा काढते आणि म्हणते, जयंत तंबोरा तुला कसं माहिती आहे मला तंबोरा हवा होता? तिने त्याच्यावरील जो कपडा काढलेला असतो जयंत त्याची घडी घालत असतो आणि म्हणतो, कारण तुझ्या मनामधलं मला सगळं कळतं जानू. ती आता खूप खुश होते. तो म्हणतो, जानू तुझ्या डोळ्यात पाणी. ती म्हणते, जयंत तू हा तंबोरा गिफ्ट करून मी अनेक वर्ष पाहिलेलं स्वप्न तू पूर्ण केलं आणि माझ्या डोळ्यातलं पाणी म्हणजे आनंदाश्रू येत. जयंत म्हणतो, जानू माझ्यासाठी काहीतरी गा ना. आता जानू गाते. जयंत बघतच राहतो. ती म्हणते, thank you Jayant, आजपर्यंत एवढं सुंदर गिफ्ट मला कधीच कुणी दिलं नाही. जयंत म्हणतो, जानू मला माहिती आहे तू घरामध्ये एकटी असते, बोर होत असशील, तो आता इथून पुढे मनसोक्त रियाज करायचा. तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघण्यासाठी मी जगातील कुठलंही गिफ्ट आणून देऊ शकतो. ती म्हणते, जयंत तू माझा किती विचार करतो, माझ्या मनातलं सगळं काही ओळखतोस ना, thank you so much. तो म्हणतो, जानू इथे बसून मला तुझं गाणं ऐकायला खूप आवडेल, पण ऑफिसला जायचं. ती म्हणते, तू आल्यानंतर अशी मैफिल आपण रोज करूया. तर ती मैफिल फक्त आज रात्री नाही, रोज व्हायला हवी. जानू म्हणते, हो नक्की, तोपर्यंत मी प्रॅक्टिस करते. वीणा बडबडत असते, स्वतः प्रेम नाही करायचं, दुसरे करतात ते पण सहन होत नाही. संतोष टिकल्याचं पाकिट घेतो आणि म्हणतो, वीणा हे तुझ्यासाठी. ती म्हणते, अरे बापरे, 5 रुपयाचं एवढा खर्च केला. सिद्धू गाडीवर बसलेला असतो आणि म्हणतो, परवा बुके दिला तर तुम्ही चिडला होतात मॅडम, आज तर चेहरा न दाखवता तुम्हाला बुके दिला, आज तर आपको लेना ही पडेगा. तेवढे त्याच्या अंगावर बुके पडतो. सिद्धू म्हणतो, तुझ्या तर परत का आणलास रे? तर तो त्यांनी पण असाच अपमान केला माझा, पैसे द्या आणि जाऊ द्या मला. सिद्धू पैसे देतो, त्यामधील एक एक फूल तोडून खाली टाकत असतो. इकडे वीणा रुसून म्हणते, मला वाटलं होतं आज कुठेतरी बाहेर जाऊया, मस्त फिरूया. संतोष म्हणतो, हो मग तयार. त्यावरून बाहेर येते. व्यंकी खुणवतो, छान दिसता.
लक्ष्मी म्हणते, अगं बाई, लक्षातच नाही आलं, साडी खूप छान दिसते. व्यंकी आमचा हुशारच आहे. लक्ष्मी म्हणते, भाऊजी, आई, thank you हां, ते आज खास दिवस आहे ना म्हणून. व्यंकी खुणवतो, काय? वीणा म्हणते, यांनाच विचारा. तो संतोषकडे बघतो. संतोष खुणवतो, निघ. सिंचना आणि हरी येतात. सिंचना म्हणते, आम्ही आज बाहेर जातो हां, त्यामुळे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरला नाही आहे. हरी सांगतो, आज व्हॅलेंटाईन डे, आम्ही बाहेर जातो आहे. वीणा म्हणते, आम्ही पण बाहेर जातो म्हणून तर एवढी तयार झाली. सिंचना म्हणते, गुड फॉर you. वीणा हळूच म्हणते, काय म्हणाली? संतोष म्हणतो, ह्या साडीमध्ये छान दिसतेस तू. ते दोघं निघून जातात. श्रीनिवास म्हणतो, संतोष, तू छान प्लॅन केला. वीणा म्हणते, लक्ष्मी, उद्या जयंत आणि जानू येणार आहे, तयारी करायची आहे, तू लागशील बाई मला हाताशी. तू नाश्ता करून घे, चमचा दे संतोष. वीणा हळूच म्हणते, आजच्या दिवशी यांच्यापेक्षा आईंचंच प्रेम उतू चाललं आहे. स्वतःहून वाढलं आणि संतोष ऐक. तो तिच्याकडे बघतो. ती जायचं आहे ना बाहेर, तो तावर लवकर. भावना आनंदी जात असतात. आनंदीला ताण लागते. दोघी बसतात. तेवढे दोन मुलं गुलाबाचे फुलं घेऊन येतात आणि म्हणतात, हे घ्या ना विकत. भावना म्हणते, नको. आनंदी म्हणते, भावनाई, आज काय आहे? आज सगळे रोजेस का विकतात? भावना म्हणते, आपल्या प्रिय व्यक्तीसाठी. आज व्हॅलेंटाईन डे ना, जी व्यक्ती आपल्याला खूप खूप आवडते ना, आज त्या व्यक्तीचा दिवस. आनंदी म्हणते, म्हणजे तुझा दिवस आहे ना, कारण माझी आवडती व्यक्ती तूच आहे. भावना तिला जवळ घेत म्हणते, आनंदी. तेवढ्यात फोन येतो. भावना म्हणते, हा गाडे पाटील, कसे आहात तुम्ही? सिद्धू म्हणतो, मॅडम, तुम्ही बोलला होतात ना 3 विश मागा. भावना म्हणते, हो. तो म्हणतो, आज एक मागायची. ती म्हणते, मागा ना. तो म्हणतो, अहो, मी ज्या मुलीवर प्रेम करतो ना तिला माझं प्रेमच कळत नाही आहे. तुम्ही मंदिरात जाऊन माझ्यासाठी प्रार्थना कराल का? ती म्हणते, हो, नक्की करणार. ती आणि आनंदी मंदिरात जातात. भावना म्हणते, देवा, गाडे पाटलांना त्यांचा प्रेम मिळू दे. कोण बुद्धू मुलगी आहे जिला त्यांचं प्रेम कळत नाही. ती आता सिद्धूबद्दल भरभरून बोलत असते. आनंदी बघते, देवाच्या पाठीमागे सिद्धू असतो आणि तो म्हणत असतो, तुमची इच्छा पूर्ण होणार. भावना डोळे उघडते पण कुणीच दिसत नाही. ती आता पुन्हा गाडे पाटलांसाठी प्रार्थना करते. आनंदी एक डोळ्याने बघते आणि खुणवते. सिद्धू परत बोलल्यानंतर भावना आणि आनंदी निघून जातात. सिद्धू म्हणतो, देवा, माझं नाही ऐकत, तिचं तरी ऐक. आनंदी सिद्धूकडं पळत जाते आणि म्हणते, हे फूल कुणासाठी? सिद्धू बोलणार, ती मला द्याल का?
सिद्धू म्हणतो, एवढी गोड मुलगी फूल मागते, त्यांना काय मी नंतर देईल. तो आता आनंदीला फूल देतो आणि पापा घेतो. आनंदी म्हणते, भावनाईला सांगू का तुम्ही येत? तो तो नको नको. ती आता पळत जाते आणि म्हणते, भावनाई हे तुझ्यासाठी. आणि स्वप्न बघते भावनाई आणि सिद्धूचं लग्न होतंय. जयंत साईटवर असतो आणि विचार करतो, काय करत असेल जानू? CCTV बघू का? का माझ्यासाठी रियाज करत असेल? नको नको, नाही बघत. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.